hospital मध्ये ड्रेसिंग करण्यासाठी. तुम्हाला माहिती माहिती असेल, 2 दिवसाआधी मी पडलो होतो. एक दिवस एक सोडून मला ड्रेसिंग करण्यासाठी जावं लागतं आणि ड्रेसिंग करण्याचा आज माझा पहिला दिवस असणार आहे. तुम्हाला गाडीची लाईट दाखवतोय, हे बघा काय पॉवरफुल लाईट आहे एकदम. तुम्हाला दाखवतोय त्या माझ्या पायाला कुठे लागलं होतं, असं रिक्षावरून उतरलो होतो. आता नक्षीचा वरतून आवाज येईल बघा, एक आला पण खाली होता. तर आज काय घेऊ हे विचार करतोय. आ हा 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 असं पटापट चढतोय तर पाय दुख. एक न्यूज मला अशी भेटली, त्यामध्ये मस्त ग्रुप चाललाय गाडीमध्ये, ट्रिप मध्ये मुलं आहेत सर्व, मस्त ट्रिप मारतात कुठेतरी, मस्त सॉन्ग बोलतात, मजा करतात. साल्या माझ्या friend लोकांना कुठेतरी चला, कधीपासून प्लॅन करतोय, चला चला रेडी वाटते. रील बघून असं वाटतं मला, चला मला पण असं कुठेतरी जायला पाहिजे. पण चला माझे friend लोक कधी घरातून बाहेरच निघत नाही, नुसते घरामध्ये बसले असतात. अरे चला. हॅलो, गुड मॉर्निंग, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना? मस्तच असायला हवं. 8 वाजून 10 मिनिटं आहेत आणि अजूनपर्यंत मी घरीच आहे. गाडी थोडीशी लेट आहे. आता मी पटकन निघते गाडी गाडी. नक्षू दाखव, जे काल तुम्हाला बोललो होतो ना, नक्षू ओम नमः शिवाय रोज बोलतोय, ते आज त्याने किती काउंट केलं दाखवतो. ओम नमः शिवाय बोलता बोलता दाखव. वा, एवढे काउंट केले, गुड बॉय. चला आज नक्षूला सुट्टी आहे म्हणून त्याची मजा आहे ना. जाणार मामाकडे? हा, मामाकडे जायला सांगितलं की लगेच रेडी. हा, जाणार मामाकडे. डब्बा. चल बाय बाबा. हा, आता नक्षीचा वरतून आवाज येईल बघा, एक आला, बाय. चला निघालोय. गाडी अजून बघतो, लाईव्ह स्टेटस चेक केलं, गाडी अजून पण निघाली पण नाही, डाऊनच दाखवते. कळत नाही की माझा ऍपचा मिस्टेक आहे. खूप लेट झाले. आधी दाखवते 8:20 ला येईल, आता दाखवते 8:24 ला येईल, काही समजत नाही. विचार केला जातो स्टेशनला जाऊन बसतोय, आणि जर गाडी मिस करायची ना आपल्याला, आणि धावपळ तर चुकून पण करायची नाही. हा पाय अजूनपर्यंत दुखतोय. आज रात्री जायचं आहे डॉक्टरांकडे ते ड्रेसिंग करण्यासाठी. ऑफिस नंतर आल्यानंतरच जाईल ड्रेसिंग करण्यासाठी. जाऊन ड्रेसिंग करूयात, मग बघूयात. आणि उद्या आम्ही जातो राईडसाठी, मस्त एक ब्रेकफास्ट राईड. जाणार तर त्र्यंबकेश्वरला, पण त्र्यंबकेश्वरला माझा पाय थोडासा त्रास होऊ शकतो म्हणून जास्त लांब नाहीये. मग एक ब्रेकफास्ट राईड करण्याचा प्लॅन आहे और हॉटेलला. तर पनू पण सोबत असणार आहे, तर उद्या जाणार आहे राईडसाठी. तर उतरलो रिक्षामधून आणि तुम्हाला दाखवतोय त्या माझ्या पायाला कुठे लागलं होतं. असं रिक्षामधून उतरलो होतो, चालत जात होतो आणि पुढे तिकडे स्कूटी उभी होती. तुम्हाला दाखवतो स्कूटी कुठे उभी होती. तर जी स्कूटी होती ना ती इथे उभी होती, अशी रिक्षा उभी होती आणि या बाजूला स्कूटी उभी होती. आणि मी इथल्या तर लागलो होतो पायाला माझ्या. आज खाली आहे. उतरलो आता मी गोरेगाव स्टेशनला. आता इथनं जातो ऑफिसला आणि ऑफिसला जाण्याआधी मला काहीतरी आज खाऊ घेऊन जावं लागणार किंवा काहीतरी खायला घेऊन जावं लागणार, कारण की आज ऍपल सुद्धा नाही. काल बॅगमध्ये ऍपल होता तर ऍपल खाल्लं होतं. तर आज काय घेऊ हे विचार करते. आ हा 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 असं पटापट चढतोय तर पाय दुखायला लागतो, थोडा प्रेशर होतो. सवय झालाय असं स्टेअरकेसवर पटापट चढण्याची. तर आपल्याला आता थोडा दिवस पटापट चढता येणार नाही, स्टिचेस आहेत ते, जर स्टिचेस निघाले तर पूर्ण प्रॉब्लेम होईल. तर हा काय घेऊन जाऊ खायला तो विचार करतोय मी. आणि तुम्हाला म्हणतो होतो त्या दिवशी मध्येच मी मूवी अर्धा सोडून निघालो होतो, इमर्जन्सी प्रॉब्लेम होतो. ते आता काय प्रॉब्लेम होतो काय नाही, थोड्या दिवसात तुम्हाला लवकर समजेल. ते सस्पेन्स जास्त वेळ आता राहणार नाही, लगेचच ओपन होणार आहे काय सस्पेन्स आहे ते. थांबा थांबा अजून थोडा वेळ. 7:15 वाजलेत. आता मी जस्ट ऑफिसमधून निघालोय आणि आज तर मला जायचं आहे hospital मध्ये ड्रेसिंग करण्यासाठी. तुम्हाला माहिती असेल की 2 दिवसाआधी मी पडलो होतो. एक दिवस एक सोडून मला ड्रेसिंग करण्यासाठी जावं लागतं आणि ड्रेसिंग करण्याचा आज माझा पहिला दिवस असणार आहे. काय होणार माहिती नाही. आज तरी नॉर्मल दुखतोय पाय, पण ड्रेसिंग करताना ते लास्ट टाइम त्यांनी औषध लावलं होतं क्लीन करण्यासाठी, एवढं झुमलं होतं भयंकर. आता ते जाऊन आता माहिती नाही आज पण ते औषध ते लावणार की नाही, कसं करणार माहिती नाही. पण आता आपण परत घरी जाऊयात, मग कपडे चेंज करूयात आणि मग डायरेक्टली hospital मध्ये जाऊयात. कारण की पॅन्ट आहे, पॅन्टवर तर तिकडे जमणार नाही ड्रेसिंग करण्यासाठी, म्हणून कपडे घरी जाऊन हाफ पॅन्ट घालूयात मस्त मोकळेपणे, मग जाऊयात. ओ हो हो, गाडीचा कलर बघा, तुम्हाला कॅमेरामध्ये समजेल की नाही माहिती नाही, खूप भारी वाटतो कलर रे. कोणती गाडी? हो, टोयोटाची, खूप मस्त कलर आहे. चला आता चाललोय आपण. आता 7, आता कोणतीही लोकल भेटेल मला माहिती नाही अंधेरी जाण्यासाठी. मी लवकर निघाला म्हणजे टेन्शन नाही. 7:40 साठी तर भरपूर टाइम आहे. त्याच्यात जी लोकल भेटेल ती पकडून जाईल मी. बुक सुद्धा लागलाय, मग बॅगमध्ये बिस्किट आहे ते खाऊन गेला आज मी, दुसरं काय खाणार नाही. आता 27ची लोकल लागलाय 2 नंबर वरून, CST local आहे, ती पकडून जातो मी आता चर्चगेटला, चर्चगेटला सॉरी अंधेरीला. हा पुढे जाऊन एकदम पुढे जातो, जेवढा आता पुढे जाईल तेवढा मला मग अंधेरी स्टेशन चालावं लागणार नाही. 27ची लोकल आहे CST, चढून घेतोय. मस्त रिकामे लोकल आहे पूर्ण. आता गोरेगावरून निघालो, अंधेरीला पोहोचलो. जस्ट इंस्टाग्रामवर रील्स बघत होतो. एक रील्स मला अशी भेटली, त्यामध्ये मस्त ग्रुप चाललाय गाडीमध्ये, ट्रिप मध्ये मुलं आहेत सर्व, मस्त ट्रिप मारतात कुठेतरी, मस्त सॉन्ग बोलतात, मजा करतात. चाला माझ्या friend लोकांना कुठेतरी चला, कधीपासून प्लॅन करतोय, चला चला रेडी वाटते. रील्स बघून असं वाटतं मला चला मला पण असं कुठेतरी जायला पाहिजे. पण चला माझे friend लोक कधी घरातून बाहेरच निघत नाही, नुसते घरामध्ये बसले असतात. अरे चला लाज शरम बाळगा थोडी, चला फिरायला. व्हिडिओ बघत बसलो तिकडे आणि बाजूला बघतो ती लोकशक्ती आली. आता जागा भेटायला पाहिजे, आज सॅटर्डे आहे तर जागा भेटेल. 9:30 वाजले आणि मी जस्ट पोहोचलो Palghar स्टेशनला. आता पनू बाहेर येऊन थांबले असेल आणि आता मी जातो डायरेक्टली पहिले घरी जाईल, कपडे चेंज करेल आणि डायरेक्टली जाणार hospital मध्ये ड्रेसिंग करण्यासाठी. 9:40 झाले, जस्ट घरी आलो मी. आता फ्रेश होतो आणि आज जायचं होतं hospital मध्ये, म्हटलं मला जेवतो आणि मग जातो, कारण मला खूप जास्त भूक लागलाय. बिस्किट होतं बॅगमध्ये, ते बिस्किट पण खाल्लं नाही मी, काहीच खाल्लं नाही. पण मला पटकन जेवण कर. आणि पण आता मस्त गरम गरम लगेच माझी बाहेर भाकरी आणि अंडा फ्राय करते.
जेवून मग जातो hospital मध्ये ड्रेसिंग करण्यासाठी. 10 वाजले, लगेच जेवलो मी आता आणि जातो आता hospital मध्ये. कपडे पण चेंज केलेत आणि आता मी बाईक घेऊन जातोय. बाईकला मी लाईट लावले होते, तुम्हाला ब्लॉग मध्ये बघायला भेटलं नसेल. फॉग लाईट मागवले होते, ते तुम्हाला त्याचा ब्लॉग बघायला भेटलाच नसेल की मी कसे लाईट लावले, काय आले. आपल्या बाईकला नंबर प्लेट सुद्धा आली आहे, ते तुम्हाला दाखवतो आणि लाईट सुद्धा दाखवतो. लाईटची पॉवर किती येते, काय लाईट आहे, एक नंबर. चल पण जाऊ पटापट, बाईक घेऊन जाऊ आपण. बाईकला थोडंसं इंजिन गरम करूया. तुम्हाला गाडीची लाईट दाखवतोय, हे बघा काय पॉवरफुल लाईट आहे, एकदम डबल लाईट आहे, म्हणजे खूप भारी वाटले बघा. सर्व क्लिअर दिसतं, म्हणजे फुल आता राईडसाठी मजा येणार आहे. आता इथे ही ड्रेसिंग चेंज करून दुसरी ड्रेसिंग लावणार, येऊन बसलो आता. पट्टी वगैरे पुन्हा चेंज केले आणि आता निघालो आम्ही लगेच. आणि 5 मिनिटात लगेच सर्व ड्रेसिंग चेंज केली, पट्टी वगैरे चेंज केली. आणि आपल्या गाडीची जी लाईट लावली काय पॉवरफुल वाटते लाईट, मजा आली. फक्त आपली जी गाडीची जी मेन लाईट आहे ती थोडी वरती झाली चुकून त्याच्याकडून. ते आता नेक्स्ट टाइम गाडी सर्व्हिसिंगला घेऊन जाईल ना तेव्हा ते लाईट खाली करायला लागेल. आता जरा घरीच जाऊयात, तर काय करायचं, घरी जायचं कुठे? थंडी वाढली आहे Palghar मध्ये, चांगली थंडी वाढली, थंडी वाढली ना, घरीच जाऊयात. कारण की उद्या सकाळी राईडला जातो आम्ही. पण मी ब्रेकफास्ट राईडसाठी इंस्टाग्राममध्ये स्टोरीमध्ये मेन्शन केलं आहे मी, कोण येणार असेल तर मला जॉईन करा. पण अजूनपर्यंत कोणाचा मेसेज वगैरे मला काय आला नाही. घरी जाऊन डायरेक्टली तू बघतो, चेक करतो एकदा पुन्हा इंस्टाग्राम, कोणाचा मेसेज आला असेल की नाही. जरी कोणाचा मेसेज नसेल आला तर आम्ही, मी आणि पनू फिक्स आहे, उद्या जातो आम्ही. ठीक आहे, hospital निघून डायरेक्टली हे खायला लागलोत.
11 वाजून 35 मिनिटं झालेत आणि मी घरी आलोय. मस्त बाहेर रबडीसुद्धा खाली घरी आलोय. आता झोपतोय. सकाळी पुन्हा 6:30ला उठून औरा हॉटेलला राईडसाठी जायचं, ब्रेकफास्ट राईडसाठी जायचं उद्या, तर म्हणून लवकर झोपतोय. तर भेटू. आजचा ब्लॉग थोडा जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye, good night, take care, bye bye.